तर नमस्कार मित्रांनो, मी Darshan Deshmukh पुन्हा एकदा माया लॉगमध्ये बाई मी तुमचं स्वागत करून राहिलो बाई. आता होऊ शकते माझ्या कंटिन्यू लॉग येऊ शकते, कारण की माझ्या चॅनल झालं बाई मॉनिटाईज आता. तर मग चॅनल जर मॉनिटाईज झालं बाई तर कसं आहे, हळूहळू इन्कम बी चालू होऊ शकते. तर काही ना काही कंटिन्युइटी आता कंटिन्यू व्लॉग टाकत राहा म्हटलं काही ना काही जरा. तर आपल्यासोबत आहे भाई आज प्रथमेश भाऊ आहे आपल्यासोबत. तर आम्ही चाललो आमच्या मी जे शाळेत जे पहिले SOSले होतो, स्कूल ऑफ स्कॉलर्सले, तर एक मंदिर आहे भाई. तर तिथे जेवढे स्टाफ आहे टीचर्सचा, तर एका मंदिरात सगळ्यांना नियोजन करून मस्त महाप्रसादाचं आयोजन केलं आहे भाई आज. तर तिथं जेवायला चाललो, तर सगळ्या स्टाफले मी आज भेटणार आहे डबल, म्हणजे 2-3 महिन्यानंतर, कारण की जॉब सोडल्यानंतर कोणालाच भेटलो नाही मी लय दिवस झाले. तर चाललो भाई आम्ही तिथं, महाप्रसादी आहे, छानपैकी जेवण पण करणार आहे महाप्रसाद. आणि तुम्हाला दाखवतो पण तिथचा स्टाफ वगैरे कोण कोण आला आहे तुम्हाला दाखवतो आज. तर चला. तर ज्याले भाई अमरावतीची जन्नत म्हणून ओळखले जाते, अशी कोणती लाईन आहे भावा ते?
पलाश लाईन.
पलाश लाईन जन्नत म्हणजे मीडियम, हाय, त्याच्यानंतर थोडी नॉर्मल प्रकारचे जे आहे असतात, म्हणजे तुम्ही समजून घ्या आता मला काय म्हणायचं आहे. तर मी काही <laughs> बोलून दाखवत नाही, कारण की मी लय सभ्य पोरगा आहे, सभ्य मला समजते म्हणून आहे. तसा तर हाय नाही म्हणा, कारण तुला वाटते का मग मी सभ्य आहे म्हणून?
एकदम जास्त चांगला नाही आहे.
एकदम जास्त चांगला नाही आहे मी.
नाही आहे.
हा, म्हणजे जन्नत म्हटलं जाते भैया पलाश लाईन. तर तुम्हाला पलाश लाईन दाखवतो, जन्नतवाली लाईन. रात्री जन्नत असते ते, रात्री रात्री लय मोठी जन्नत असते, तर तुम्हाला दाखवतो. तर पाहून घ्या बाई, जन्नत की लाईन बोलते इसको.
गलत टाइम पे आ गया आपण.
पाहून घ्या. फक्त गलत वेळ हा चुकीचा आहे म्हणून इथं कोणीच नाही आहे, कारण की कॉलेजला वगैरे जातात ना सगळ्या जणी, नाही का? बरोबर नाही? तर आज, अरे हो, आज रविवारी आला, आज सगळेजण घरी आराम करत असेल.
आज रविवारही आला ना.
तर संध्याकाळी जर तुम्ही अमरावतीत कधी आले बाई तर नक्कीच एक वेळा पलाश लाईनीचा चक्कर मारा बाई तुम्ही, तर तुम्हाला माहीतच पडते काय पलाश लाईन कशी आहे. तर <laughs> व्हेरी गुड. तर चला, पेट्रोल किती टाकू रे त्या गाडीत पेट्रोल?
किती आहे?
किती टाकू रे, कितीचं टाकू रे तुझ्या गाडीत पेट्रोल? तू जेवढाचं म्हणशील तेवढाचं पेट्रोल लागतो त्या गाडीत आज. तू फक्त मन बा.
इथं नाही टाकू पण आपण.
कुठं मग टाकू, कुठं बा?
ते तिकडे international petrol pump.
International petrol pump, international petrol लागते का त्या गाडीला बा? यार, तू जेवढ्या रुपयाचं म्हणशील बा, तू म्हणशील 1 लाखाचं पेट्रोल माझ्या गाडीत टाकतो, तर मी त्या गाडीत 1 लाखाचं पेट्रोल टाकायला तयार आहे बा आज.
बरं बरं.
तू फक्त म्हण बा मले. गाडी पाहून घ्या मित्रांनो, कोणती आहे आता <laughs> पहिले. हा इरविन चौक पाहून घ्या बाई, आमचा इरविन चौक, हा इरविनचा दवाखाना पाहून घ्या बाई सगळं. तर सध्या नवरात्रीचं पर्व चालू आहे, बायाईले पोरीले उपास असतात बाई सध्या. तर अंबादेवीत भयानक गर्दी आहे बाई यावेळी ना. आता सध्या जर अंबादेवीत जातो म्हटलं तर का रे, नाही तर अंबादेवीच्या दर्शनाला गेलो असतो बा. गर्दी एवढी आहे का मान्य लेकरू भारी आहे बाई. आमच्यासारखे लेकर जर तिथं फसून मेले दबून कोणाच्या याच्यात गर्दी गिर्दी तर काही सांगता नाही येत बा. बम गर्दी राहणार आहे.
अबे तुझ्याच्यानं कोणी मरण, कोणी मरत.
<laughs> हा, असं बी होऊ शकते म्हणा. तो तर काही विषय नाही आहे. आता तिकडूनच चाललो, तुम्हाला बाहेरूनच माहोल दाखवतो मी अंबादेवीचा काय आहे तो सध्या स्थितीत. तर चला,
कोण पाहिजे?
तर पाहून घ्या बाई अंबादेवीचा माहोल खतरनाक पैकी. यार आपल्यापेक्षा तर यार याची जिंदगी पाय बरं यार, किती सुखी आहे बटे. यायला कोणाच गोष्टी टेन्शन नाही बटे. पाय कुठेही झोपा, कुठेही खा, आपल्या मागा लागन तेवढे जिम्मेदार आहे राजा. दोन टाइमचं खायला कसं भेटन, काय कसं भेटन. तर पाहून घ्या बाई माहोल. अमरावती महानगरपालिका अमरावती. पाहून घ्या गर्दी, पाहून घ्या बायाचीच गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी बायाची. पण खरंच भाई हे जे मी तुम्हाला लोक दाखवले ते जे फुगे विकते समजा तिथं जे समजा ते मागणारे लोक आहे ते खरंच भाई आपल्यापेक्षा लय सुखी आहे भाई. कारण की त्याले ना लग्नाचं टेन्शन ना, हे करा ना ते कोणतीच जिम्मेदारी राहत नाही भाई त्याले. ते सगळ्यात सुखी.
नाही रे बा, लग्न करते ते.
आ? नाही नाही, लग्न करते बरोबर आहे, पण मग लग्न आपण ग्रँड मैफिल मध्ये करू, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, हे तर या गोष्टीचं टेन्शन राहत नाही ना बा त्याले बा या गोष्टीचं. पण आपल्याला तर जिम्मेदार आहेच ना बा, त्याला जिम्मेदार नाही. कुठेही आले काय झोपले, खायचं टेन्शन नाही, काही नाही. अबे आपल्यापेक्षा जास्त कमावते गव्हर्नमेंट सरकारी नोकरीवाल्याला एवढा पगार नसतात तेवढे रोजचे कमावते म्हटलं, रोज म्हटलं ते म्हटलं. हे म्या माझ्या स्वतःच्या डोळ्यांना पाहिलाय बा. नाही म्हणजे सांगून राहिलो असं नाही का काही सांगू भकाल सांगून राहिलो म्हणून मी. हे म्या माझ्या स्वतःच्या डोळ्यांना पाहिलाय म्हणून सांगून राहिलो बाबा मी म्हटलं. पण खरंच भाई जिंदगी हाय भाई, तर कसं आहे इथं तर दोन टाइम कसं कमवून आणा याचाही विचार पडते लोकाईले. हे भाऊ आमचे UPSC ची तयारी करू राहिले. असं नाही माझ्या भावाच्या डोक्यात चालू आहे कधी लागन कधी लागन कधी लागन. पण आमचा भाऊ लवकरच लागन, काहीच टेन्शन नाही. रिझल्ट याचा आहे माझ्या भावाचा अजून. <laughs> रिझल्ट आल्यावर माझा भाऊ लवकरच लागन.
अबे नाही बे, रिझल्ट येऊन गेला, नाही जमलं आपलं.
हा भाऊ.
पुढच्या वेळेला ट्राय करू आपण.
हा. पण खरंच भाई त्या लोकांना पाहून असं वाटते का साला नाही बा आपल्याला देवानं दोन टाइम सुखानं खायला दिलं बाई, हेच लय मोठी गोष्ट मागवणे. त्याला लोकांना काही काही अपेक्षा राहतात बाई, आपल्यापाशी हे असलं पाहिजे, आपल्यापाशी ते असलं पाहिजे. तर नवरात्रात तुम्ही खरंच अंबादेवी एकदा येऊन पहा आणि ते लोक कसे जगून राहिले पहा बाई तुम्ही. खरंच बेकार वाटते बाई. म्हणजे देवाला तुम्ही धन्यवाद मानतो का राहायला छतही दिली आणि दोन टाइम सुखानं खायलाही देऊ राहिला आणि कमवूनही राहिले बाई. त्याच्यासारखं म्हणजे हाय बाई आता हाय लोकांनी ज्या अपेक्षा. शेवटी काय आहे रे प्रथमेश, शेवटी राखच होणार एक दिवस. कशाला कशाचा घमंड करायचा, जसं आहे तसं जीवन जगा छानपैकी. हा बरोबर आहे, आजकाल सगळ्या गोष्टी म्हणजे पैसाच आहे बाई, हे गोष्ट मी बी मान्य करतो. नाही रे प्रथमेश, बरोबर नाही काय?
बरोबर आहे बा.
पण कसं पैशाच्या व्यतिरिक्त नाते खूप महत्वाचे असतात काही काही <clears throat> जे पैशाच्या पलीकडे असतात.
हम्म.
तर अशा काही गोष्टी आहे, लय ज्ञान पाजू राहिलं तुम्हाला, पण कामाचं ज्ञान आहे भाई. तुम्हाला मजाक वाटत असेल तर रियालिटी आहे भाई, खरी कंडिशन आहे. तर चला, आपल्याला मंदिरातही जाऊन अजून सगळे भेटा लागते. तर आपण आलो भाई मंदिरात, फायनली आपल्या जागेवर आपण पोहोचलो. तर तुम्हाला आता टीचर स्टाफची काही काही भेट करून देतो मी. जसे हे आमचे सर्वेश सर आहेत, सॉफ्टबॉल, स्कूल ऑफ स्कॉलरमध्ये सॉफ्टबॉलचे टीचर होते भाई हे. अजून आहे तिथं, तर तुम्हाला दाखवतो, सगळ्याचे भेटा करून देतो तुम्हाला. आता लय मजा होती, मी होतो तर तिथं. आता जरा कामाचा व्याप माझ्या मागे, तर भेटा गोटा काही होत नाही भाई, तर सगळ्याची भेटा करून देतो तुम्हाला आता मस्त आरामात. तर चला सांगा म्हणा, मी टायकांनाच आहे, मी टायकांनाच आहे ना.
दर्शन सर सोबत मी तायकांडोचे टीचर होतो.
आमचे नीरज सर पण आहेत. नीरज सर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. काय म्हणता दर्शनजी?
क्रिकेटचे HOD आहे स्कूल ऑफ स्कॉलर्सचे.
नमस्कार दर्शन.
आणि हे आमचे तुमच्या समोर शब्दच निघू राहिले, तर मला लॉक चालू केला. लय दिवसानंतर भेट झाली, खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून SOS सोडल्यानंतर. हा सगळा परिवार आहे भाई यांचा. हा म्हणजे सगळेचा मिक्स करून परिवार आहे हा. हे आमचे संकेत सर. हाय, सांगा ना काही.
काय सांगू मी?
SOS मध्ये काय करता बा तुम्ही?
मी SOS मध्ये बेसबॉल चे प्रॉपर टीचर आहे आणि रब्बी शिकवतो मी.
हा, रब्बी रब्बी.
रबी.
बोलो बोलो, पप्पाचा चष्मा. उडी बापडे. तर हा गडी पहा बाई, लय खतरनाक गडी आहे आमचा. ह्या वैभव सरचा पोरग. काय म्हणतो रे? हा, तू माझा व्हिडिओ पाहत असता का नाही पाहत असतं? पाहतं ना माझा व्हिडिओ पाहत असतो ना तू? पुरे पाहतं का? कोणता कोणता व्हिडिओ पाहिला रे आजपर्यंत माय?
दर्शन बोळे सरले भेट.
हा सर, सरचा स्पेशल व्हिडिओ घ्यायचा ना मला.
बोळे सरले भेट.
आरामात घेतो ना व्हिडिओ, एले उतरवतो पहिले खाली. हे जे आहे भाई आमचे HOD sir,
चालू झाला याचा.
आमचे SOS मधले HOD होते सर आम्हाला, हे म्युझिक डिपार्टमेंटचे.
होत नाही आज, आताही आहे.
मी खूप त्रास दिला म्हणा.
आताही आहे, आताही आहे, फक्त तिथं मी नाही आहे आता, फक्त तिथं मी नाही आहे सर, अजूनही HOD तिथंच आहे.
मी खूप त्रास दिला म्हणा. चोर आहे. मी नाही आहे पण चोर आहे.
पण सरांच्या सहवासाखाली खूप मजा आली भाई SOS ला जॉब करताना. खरंच लय मिस करतो म्हणजे दिवस <laughs> आता.
ठीक आहे, चलो बढिया.
हे काय नाही नाही, पहिले तुम्हाला दाखवावं लागते. लिंक उद्या टाकणार आहे, डायरेक्ट डायरेक्ट उद्या. हे आमचे वैभव सर जरा कामात आहे व्यस्त, आरामात भेट करून देतो तुमची मी सगळेले. हे आमचे शशी सर ड्रॉइंगचे टीचर होते बाई SOS ले. आता आपण तिथं नाही आहे, आता पोद्दारले आहे, पोद्दारले आहेत सर.
बापा बा.
अरे बापरे, आमचे नरेंद्र सर, आमचे नरेंद्र सर आहे भाई. हे SOS ले डान्सिंग टीचर होते, होते नाही सॉरी, आहे हाय हाय, म्हणजे मी नाही आहे फक्त इथं, फक्त ते तर मस्त डान्स शिकवतात बाई सर, जबरदस्त, लय मस्त जमलं होतं आपलं.
हा मग.
का म्हणते सर?
आमची आरू सेम कॉपी आहे सरची, बिलकुल कुठंच काहीच फरक नाही. पाय काय म्हणता आरू, व्हिडिओ पाहत असतं का तू? व्हिडिओ पाहत असतं का माझे?
हो.
नाही पाहत. <laughs> कसला नाही, हे नाही मग आता तुला व्हिडिओ टाकतच नाही.
हे नाही टाकणार हे.
मग व्हिडिओ टाकत नाही काय? टाकू नाही का व्हिडिओ?
अरे मस्त आहे तुला.
<laughs> हा <laughs> नाही, हे आमचे हात तसा थांबना पाहू द्या, आमच्या ऑडियन्सला माहीत पडलं पाहिजे. हे आमचे आकाश सर स्कूल ऑफ स्कॉलर्सला गिटार टीचर होते. आता बरोबर आहे, आता बरोबर बोललो मी, आता बरोबर बोललो मी.
आता बरोबर.
एवढ्या वेळ तर आतापर्यंत बोललो नाही.
MNC मध्ये आहे म्हणा, MNC आहे आता.
आ हा, आता कुठं आहे? म्हणजे आम्ही सोबतच सोडली SOS, कारण की त्यांच्याही कामाचा व्याप खूप होता आणि माझी इव्हेंट मॅनेजमेंटची कामं राहतात, तर मला सुट्टी वगैरे भेटत नव्हती, तर मग मी पण थोडा जॉब सोडला.
MNC. MNC मध्ये.
तर आता कुठे आहे सर?
येते येतो. पाणी पाणी पाणी.
आता कंपनीमध्ये आहे मी सध्या.
अरे बापरे, कोणत्या कंपनीत आहे तुम्ही?
वर्क कॉग्निफायज म्हणून.
कॉग्निफाईज म्हणून कुठं? इथं पुण्याला काय अमरावती?
नाही, अमरावतीतच आहे वर्क.
अरे जबरदस्त. पहा बरं, हिचंही मस्त जमलं, सगळे मस्त मस्त जमून राहिलं. माझे लवकर मस्त जमलं पाहिजे. नाही बरोबर नाही काय? <laughs> मी लाईनवर आहे आता थोडा थोडा. हा, तर हे आहे भाई आमचे गौरव सर. म्हणजे मी SS सोडल्यानंतर आमचे सर लागले भाई तिथं तबला वादक, तबला शिकवासाठी पोराईले. तर काय म्हणता गौरव सर, कसं छान आनंद.
बस छान, तुमचा आशीर्वाद आहे भाई, खूप बढिया आनंद, बहुत बढिया.
अरे हे बा, हे असं नका बोलू तुम्ही, आशीर्वाद वगैरे मोठे आहे तुम्ही माझ्यापेक्षा म्हटलं.
नाही, असं होऊच नाही शकत.
नाही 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 नाही. काय नाही, व्यवस्थित चालू आहे सगळं.
व्यवस्थित, खूप बढिया बढिया, धन्यवाद.
याच्या भेटा गोटी झाल्या बाई. याची भेट तुम्हाला पहिलेच करून दिली होती, ह्या तोंडाला बांधलं होतं म्हणून. तर जेवणाकडे प्रस्थान, महाप्रसादाकडे प्रस्थान करावं लागेल जरा आता, है ना?
हे पाय ना, मागं पाय मागं.
इकडे ताट आहे, इकडे दिसू राहिले का? इकडे दिसलं दिसलं.
दिसलं दिसलं दिसलं.
तर चला चला भाई, जेवणाकडे प्रस्थान करे. काय म्हणता? <laughs> ते लाडू हे ते. चला, नॅचरल आहे ना सर हे?
आता भाई मी हे घेऊन आलो भाई. हो भाई.
हा काय सरना आता घोडाना घेतला, मी घोडाना घेतो.
आता भाई, आता भाई हे चटणी घेऊन आलो भाई.
अरे तू कॅटरस वाला आहे का रे? काय नाव आहे कॅटरसचं? कॅटरवाल्याने प्रमोशन करून टाक रे माहिती.
आता भाई हे घेऊन आलो भाई, याच्यात तडका नाही भाई. पहिले होता, आता नाही आहे.
आता नाही आहे सर, तडका आहे ना, मिरचीचं हे आहे ना सर याच्यात.
मिरची आहे ना, त्याच्यानंतर याले तडका पाहिजे ना.
हा हा
पहिले होता भाई, आता नाही आहे भाई.
ते संपल्यावर दुसरी बनवली काय?
हो.
<laughs> मग बरोबर आहे. काय मग सोबत सोबत तुला जा कुरड्या भजी लय गरम आहे, गरम गरम भजी.
तू जेवत नाही का प्रज्ञा? तो महाप्रसाद घेतला बाई. या भावाचे भजे वाटीपेक्षा ते वाटीच्या बाहेरच जास्त गेले, पण गरम गरम आहे का रे?
लय जास्त गरम,
मजेदार, लय जास्त गरम आहे, हॉट एकदम बेकारच.
एकदम हॉट.
तर जेवतो भावांनो. तर पहा बाई, गोंदियावरून कोण स्पेशल गेस्ट स्पेशल अमरावतीला आलाय बाई कार्यक्रमासाठी, आमचे अजय सर.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
आता गोंदियाला असतात, ते पण SOSलाच होते, पण आता गव्हर्नमेंट सर्वंट लागले. सांगा कशामध्ये लागले तर?
नमस्कार भाऊ.
हा भाऊ.
नमस्कार साहेब.
हा
काही नाही भाऊ, आपण याच्यात पण तसं होतो, आर्ट टीचर होतो.
हा हा.
आमचे चांगले मित्र होते. आता सध्या GMC Gondia इथं रुजू झालो छायाचित्रकार म्हणून.
वा.
पगार जास्त नाही आहे गव्हर्नमेंट मानाना, खर्च पटकन
नाही नाही, गव्हर्नमेंट पगार जास्त असतो का नसो, गव्हर्नमेंट बनणं गव्हर्नमेंट लागणं महत्वाचं आहे. तुमचं तरी लग्न झालं, आमच्या मागं गव्हर्नमेंट लागलं तर चांदी चांदी.
या गणपती महाप्रसाद.
झालं का जेवण तुमचं?
नाही आता बस करतो, तुमच्या नंतर माझा नंबर लागतो.
चला मग.
चला.
तर अशा प्रकारे भाई आमचा कार्यक्रम निपटला, म्हणजे फक्त जेवणाचा.
काय यार,
सर आता करा लागेल ना, आता ते ना कसं करा लागते म्हणते कंटिन्यू. आता युट्यूब वाले म्हणते तर करा लागेल जरा.
आता लालच, आता लालच दिली थोडीशी.
<laughs> तर जेवणाचा कार्यक्रम निपटलाय, पेट पूजा झाली, फक्त देवपूजा राहिली आता करायची फक्त.
Darshan Deshmukh व्लॉगमध्ये Darshan Deshmukh यांचं खूप खूप स्वागत.
आले आले,
दर्शन देशमुखच्या ब्लॉग मध्ये Darshan देशमुखचं स्वागत आहे का?
धन्यवाद. जा अमन काळे म्हणते ना, नमस्कार मित्रांनो, मी अमन काळे बिपिन मावरेच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर तसा विषय ना, तर पेट पूजा झाली मस्त, आता देवपूजा करून घ्या म्हटलं नाही काय, कारण की भूक लागली होती.
आवळ्याचं झाड आहे, आवळा पाहिजे होता.
हा बोल ना, म्हटलं काहीतरी बोलायला.
दर्शन भाऊ देशमुखचा आमच्या कम्युनिटीमध्ये
अरे हो, सगळ्यात महत्वाचं ह्या मंदिराचं महत्व सांगा जर कोणाला एक दोन शब्द माहिती असेल तर.
मला काय माहिती.
या मंदिराला आमचे वैभव सर आहे.
हा
वैभव सरांनी सर्वात प्रथम या मंदिराचे त्यांना समजलं मंदिराबद्दल.
हा
या ठिकाणी कोणी काही पाहत नाही, करत नाही कोणी या मंदिराचं. त्यांनी पहिले पूजा चालू केली या मंदिरासाठी. मग हळूहळू आम्ही चतुर्थी दरवर्षी दर महिन्याला एक चतुर्थी आम्ही या ठिकाणी करतो.
हा हा.
त्यावेळेस आम्ही उसळ वाटपचा कार्यक्रम करतो.
दरवेळेस असते उसळ वाटपचा कार्यक्रम.
हा, उसळ
मी जेव्हा शाळेत होतो तेव्हाही म्हणजे उपक्रम तो राहतच होता यांचा.
होत होता. आणि त्यानंतर मग वर्षातून एकदा आम्ही जेवण ठेवतो इथे. आम्ही सगळे Teacher Staff मिळून या ठिकाणी आम्ही जेवण घेतो.
मस्त कार्य आहे भाई. ते मंदिर दाखवतो तुम्हाला आता कोणता आहे तर मस्त साक्षात गणपतीची मूर्त आहे भाई तिथं. असं आहे ना, साक्षात साक्षात आहे.
हा हो, साक्षात.
तर तुम्हाला मंदिर दाखवतो, आपण
आणि गणपतीचं
नक्की या, दर्शनासाठी या.
दर्शन वगैरे घेऊ. या नक्की या करस.
जेवण यावेळेस नवरात्रात आहे.
हा नाही
पुढच्या वेळेस आम्ही थोडं लवकर करू.
लवकर करू आपण.
लवकरच होणार होतं, पण ते काहीतरी पाण्याच्या ना तुमचं काम थांबलं ना,
हो, पावसामुळे थोडं.
पाणी आणि ते हे होतं चालू होतं, हळपकचा महिना होता.
पाणीच ना हळपाचा महिना चालू होता, तर त्याच्यानं मग ते थोडंसं नवरात्रात गेलं का मग ते एकच वेळ झालं ना दोन्ही, नवरात्राचं जेवण आणि याचं जेवण, गणपती दोन्ही सोबतच जेवले.
हो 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 हो, दोन्ही सोबत झाले का?
तर चला तुम्हाला मंदिरही दाखवून देतो मी, आपण दर्शन घेऊ जरासं मंदिरात जाऊ. तर चला.
तर हेच मंदिर आहे बाई ते, जे आमच्या वैभव सरनं म्हणजे पडित होतं म्हणते हे मंदिर. आता ललित सरनं सांगितलंच का हे मंदिर लय वर्षापासून पडित होतं. तर जे करता धरता जे आहे बाई ह्या मंदिराचे, जे काही हा उपक्रम चालू केला ते आमचे वैभव सर. वैभव सर तर काही अजून आपल्या व्हिडिओ आले नाही, कारण की ते येऊन नाही राहिले आपल्या व्हिडिओ. तर ते इथे दाखवतोच मी वैभव सरले, तर आपण दर्शन घेऊन घेऊ मंदिराचं. चला. मजा आली भाई. लय दिवसानंतर मी आज माझ्या शाळेच्या टीचर स्टाफला भेटलो भाई. एका एका जमान्यात मी पण तिथं टीचरच होतो, म्युझिक टीचर, तबला टीचर. पण आपलं कसं आहे भाई, आपण जिथं जातो तिथली म्हणजे तिथं आपली छाप सोडून जातो भाई. म्हणजे मला ते लोक विसरूच नाही शकत, म्हणून पुन्हा पुन्हा बोलावते. ते माझा स्वभाव तसा आहे म्हणा, गोंडस. लय झाली स्वतःची तारीफ करून आता. तर मजा आली भाई, म्हणजे लय दिवसानंतर भेटलो. लय खतरनाक दिवस होते भाई माहिती आहे. म्हणजे शाळेवर जेव्हा जॉब करत होतो मी, सगळे एकमेकाला म्हणजे एकमेकासोबत जुळून होते सगळेजण मस्त पद्धतीची. पण आता कसं कामाचा व्याप वाढल्यामुळं आणि राहतात काही काही इश्यू, त्याच्यामुळं काही कंटिन्यू करू शकलो नाही मी. तर मस्त टाईट जेवण झालं, पेटपूजाही झाली, देवपूजाही झाली, मंदिरही पाहिलं तुम्ही कसं आहे तर. पण या मंदिराचे लय जणांना अनुभव आले बाई. तुम्ही एकदा आले तर पंजाबराव पाटीलच्या बिलकुल अपोजिट साईड नाही, तपडियाच्या समोर. तर आले तर नक्की दर्शन करून जात जाईल. नक्की, म्हणजे साक्षात मंदिर आहे ते गणपतीचं. तर आम्ही निघालो आता. म्हणजे मी थकलो बा बोलू बोलू, एवढा तर मी जिंदगीत कधीच बोलत नाही बा. थकलो बा मी प्रथमेश बोलू बोलू आता. आता चाललो बाई आम्ही आमच्या घरावाटे. तर तुम्ही बी चला घरावाटे, नसन गेले तर तुम्ही बी पोचा घरावाटे, जिथं कुठं असाल माझे व्हिडिओ पाहत. तर चला मग, अजून जर काही समोर होत असेल, घटना घडत असेल, घटना म्हणजे चांगल्या वाईट येते, कोणी भेटते का पाहू समोर येते चांगलं वाईट नाही म्हणताय तर का रे यार, कधी कधी जास्त फ्लो फ्लो मध्ये जास्तच बोलून जातो बरं मी.
नाही.
ज्या चांगल्या घटना घडणार आहे समोरून त्या पाहू अजून आपल्या याच्यात काही कॅप्चर होतात काय तर. तर चला मग. तर भाई हा व्ह्यू पाहून घ्या भाई तुम्ही अंबादेवीचा. भयानक खतरनाक गर्दी आहे भाई पुरा अंबादेवी, दूर दूर पर्यंत पाहायचं पहा गर्दी भाई. अरे हाय का नाही लहान लहान लेकरू भारी इथं. आता तर काहीच नाही, संध्याकाळी तर अरे बाप्पा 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 गर्दीच गर्दी.
माये माये मायले लेकरू भारी.
हा तेच ते मायले लेकरू भारी. तर चला.